कुठल्याही गावात एखादा पुतळा शिवाजी महाराजांचा असो, आंबेडकरांचा असो, कोणाचा असो, जर तो जर त्या पुतळ्याला जर कोणी विघ्न संतोष लोकांनी काही केलं तर दंगली होतात मोठ्या. आज इतका मोठा पुतळा त्यांनी पडला, मला हे समजत नाही या Maharashtra सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही? झाल्या पाहिजे.
चंद्रकांत खैरे, महाराष्ट्रात दंगल का होत नाहीये असा प्रश्न तुम्हाला पडलाय, याचं उत्तर आम्ही देतो. महाराष्ट्रात दंगल होत नाहीये कारण इथे देवेंद्रजींसारखा सक्षम गृहमंत्री आहे. महाराष्ट्रात दंगल होत नाहीये कारण इथली जनता असल्या फुटकळ मुद्द्यांना भीक घालत नाहीये. Maharashtra आता विकासाच्या दिशेने वाटचाल करतोय. मान्य आहे, तुम्ही आणि तुमच्या औरंगजेब फॅन क्लबने दंगल घडवण्याचे असंख्य प्रयत्न केले. मराठा आंदोलकांच्या मनात विष पेरलं, मराठा ओबीसींमध्ये आग भडकवली, छत्रपती शिवरायांचा अपमान झाल्याची खोटी राळ उठवली. बदलापूर सारख्या संवेदनशील घटनेत पीडित लेकींनाही सोडलं नाहीत. बांगलादेश, मणिपूर सारखी परिस्थिती महाराष्ट्रात घडेल यासाठी असंख्य प्रयत्न केलेत. पण इथे दंगल झाली नाही कारण इथे सक्षम गृहमंत्री आहे आणि त्यांच्या कार्यकाळात इथलं प्रशासन अत्यंत कार्यक्षम आहे. इथे कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे आणि तुमच्यासारख्या विघ्नसंतोषींची मानसिकता जनतेनं पुरती ओळखली आहे.